जनक, आर्किटेक्चर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन ही उपाधी पंडित जवाहरलाल नेहरूंनी बाबासाहेब आंबेडकरांना दिलेली आहे, हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेबांनी या ड्राफ्टिंग कमिटीच्या माध्यमातून काय केलं? तर बाबासाहेबांनी ड्राफ्टिंग कमिटीच्या माध्यमातून जे काम केलंय ते न भूतो न भविष्यती. मी एवढ्यासाठी म्हणतोय की संविधान लागू झालं 26 जानेवारी 1950, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली. 26 नोव्हेंबर 1949ला हे संविधान आपण देशाला अर्पण केलं, म्हणजे जनतेनं जनतेच्या वतीनं जनतेला अर्पण केलं. कारण सरनाम्यातलं एका वाक्याचा तो सरनामा आहे, प्रिएम्बल ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन, एकच सेंटेन्स आहे, एकच वाक्य आहे. त्या पहिल्याच वाक्यातली पहिली ओळ जी आहे, आम्ही भारतीय लोक, आम्ही भारताचे लोक, we the Indian people, हे पहिलं वाक्य आहे. या पहिल्या वाक्याचा इतिहास सुद्धा अत्यंत रोमांचकारी आहे, अत्यंत रोचक आहे आणि तितकाच मनोरंजक आणि तितकाच महत्वाचा सुद्धा. कारण बाबासाहेब आंबेडकरांना सगळं जे काही मांडायचं होतं ते सगळंच बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानामध्ये मांडू शकलेले नाहीत, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. तो पहिल्या ओळीचा, पहिल्या वाक्याचा इतिहास काय माहिती आहे का? भारतीय संविधान आता लागू करायचं आहे, अंमलात आणायचं आहे आणि ते अर्पण करायचं आहे. तेव्हा हे अर्पण करत असताना आपण कुणाच्या वतीनं कुणाला अर्पण करायचं हा विषय चर्चेला आला. मित्रांनो, भारतीय संविधान पूर्णतः लोकशाही पद्धतीनं आकाराला आलेलं आहे. कुणाला वाटतंय म्हणून ते झालेलं नाही, त्याच्यावरती साधक बाधक चर्चा झाली आहे. मराठीतले ख्यातनाम साहित्यिक लक्ष्मीकांत देशमुख, जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते आणि सनदी अधिकारी होते, कलेक्टर होते, त्यांनी एक खंड प्रकाशित केलेला आहे. त्या सगळ्या बैठकीचा इतिवृत्तांत त्यांनी मांडलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषण आणि लेखनाचा जो खंड आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला त्या संविधान सभेतले अनेक संदर्भ पाहायला मिळतील. बाबासाहेब आंबेडकरांनी मुद्दा ठराव मांडला की भारतीय संविधान अंमलात आणायचंय, अर्पण करायचंय, कुणाला अर्पण करायचं? हिंदू सदस्य उठले आणि ते म्हणाले, आपण या सर्वश्रेष्ठ परमेश्वराला, देवाला अर्पण करायचं. हिंदूंनी असा विषय मांडल्याबरोबर मुसलमान उठले सदस्य आणि ते म्हणाले, आमच्या सर्व साक्षी सर्वश्रेष्ठ अल्लाला आपण हे अर्पण करायचं. ते तसं म्हणाल्याबरोबर ख्रिश्चन लोक उठले, मेंबर ऑफ कॉन्स्टिट्यूशन कमिटी, ते उठले आणि ते म्हणाले, नाही, आम्हाला ते जीसस येशूला अर्पण करायचं. आता वाद निर्माण झाला. बाबासाहेबांनी ठराव मांडला, मला असं वाटतं की हे संविधान कोणत्याही देवाला, अल्लाला, ईश्वराला, गॉडला अर्पण न करता हे संविधान आपण लोकांना अर्पण करायचं, लोकांच्या वतीनं लोकांना निर्माण करायचं. ही एकट्याची जबाबदारी नाही, एकट्याचं काम नाही, हे आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. भारताचं उज्ज्वल भविष्य डोळ्यासमोर ठेवून आपण संविधान निर्माण केलेलं आहे आणि म्हणून लोकांना अर्पण करायचं. ठराव मतदानाला गेला, लोकांना अर्पण करायचं की देवाला करायचं की जीसस येशूला करायचं की अल्लाला करायचं? आणि ठराव मतदानाला गेल्यानंतर आनंद वाटतो, 64 विरुद्ध 44 मतांनी लोक जिंकली आणि देव सगळे हरले. देव पण हरला, अल्ला पण हरला आणि येशू पण हरला. 44 मतं ही देवांना पडली आणि 64 मतं ही लोकांना पडली. लोकांना लोकशाहीमध्ये सर्वश्रेष्ठ अशा पद्धतीचं एक स्थान देणारं हे भारतीय संविधान आहे, हे आपण समजून घ्या. ही बाबासाहेबांची कमाई आहे, हे बाबासाहेबांनी दिलेलं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी फक्त आंबेडकरी जनतेसाठी संविधान निर्माण केलंय हा जर कुणाचा भ्रम असेल, गैरसमज असेल, तर ते त्यांचं अज्ञान आहे किंवा ती त्यांची विकृती आहे असं माझं मत आहे. भारतीय संविधान हे सगळ्या भारतीयांच्यासाठी आहे. मी काही कलमांची चर्चा करतो. कलम क्रमांक 1, आर्टिकल नंबर 1, या देशाचं नाव यापुढे भारत आणि इंग्रजीमध्ये इंडिया असंच राहील. भारत आणि इंडिया या व्यतिरिक्त भारताला दुसऱ्या नावानं कोणी संबोधणार असेल तर ते असंवैधानिक आहे, ते बेकायदेशीर आहे, हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं नाव निश्चित केलं. मित्रांनो, या देशाला जरी नाव असलं, या भूभागाला, भूखंडाला, तरी सुद्धा या देशामध्ये एकतेची आणि राष्ट्रीयत्वाची भावना नव्हती. ती भावना बाबासाहेबांच्या संविधानामुळे निर्माण झाली. म्हणजे तुम्ही सरनाम्याचं वाचन केलं, रत्नदीप कांबळे साहेब, कालच सुप्रीम कोर्टानं संजीव खन्ना म्हणून जे नवीन सुप्रीम कोर्टाचे जज आलेले आहेत, त्यांनी एक रीट त्यांच्या समोर होती. ती काय होती? तर आपल्या सरनाम्यामध्ये सार्वभौम, समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष हे जे शब्द आलेले आहेत, ते शब्दांना आव्हान देणारी, चॅलेंज करणारी एक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल झालेली होती आणि त्याचा त्या सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलेलं आहे की या शब्दांमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करण्याचं कोणतंही सबळ कारण आम्हाला दिसत नाहीये, सबब ही याचिका आम्ही फेटाळत आहोत. हे तीन शब्द म्हणजे खूप महत्वाचे शब्द आहेत की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारतीय संविधानामध्ये अनुस्यूत केलेले आहेत, आविष्कृत केलेले आहेत. ही साधी गोष्ट नाही. संविधानाची निर्मिती ही एक कमालीची गोष्ट आहे. मी मगाशी सांगितलं की ना भूतो न भविष्यती अशी गोष्ट आहे, कारण यापूर्वी या देशामध्ये राजेशाही असायची, छोटी छोटी राज्य होती आणि त्या राजांची प्रजा म्हणजे त्यांची नोकर आणि गुलाम असल्यासारखी वागणूक त्या प्रजेला मिळायची. काही राजे त्याला अपवाद होते. महाराजा सयाजीराव गायकवाड असतील, छत्रपती राजर्षी शाहू महाराज असतील की जे म्हणाले, माझी प्रजा जर सुशिक्षित झाली तर मी माझं राज्य सोडायला तयार आहे आणि प्रजेच्या हाती कारभार देऊन या लोकशाहीला कारभार करायला मी तयार आहे, असं म्हणणारा एखादा दुर्मिळ विरळा राजा. परंतु या देशामध्ये राजेशाही होती आणि राजेशाही कशी असायची? तुम्हाला आपल्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे मराठीमध्ये, ती तुम्हाला माहिती असेल की पावसानं झोडपलं आणि राजानं मारलं तर दाद कुणाकडे मागायची? अपील करण्याची संधी तुम्हाला नव्हती. एकदा राजानं आदेश काढला की ठीक आहे. पण राजाला कोण प्रभावित करायचं माहितीये का? राजाला इथली धर्मसत्ता प्रभावित करायची.
म्हणजे ब्रेन त्यांचा, सही याची फक्त. हा सयाजीरावच होता राजा. म्हणजे राजानं फक्त आदेश काढायचा, पण आदेश कुणाच्या मेंदूतनं यायचा? धर्मसत्तेच्या मेंदूतनं यायचा. आणि त्यामध्ये भरडलं कोण जायचं? या देशातल्या तमाम माता भगिनी, या देशातले दलित आदिवासी, या देशातले सगळे ओबीसी, कारागीर जाती, हा तमाम बहुजन समाज, हा सगळा शूद्राती शूद्र समाज या व्यवस्थेच्या जात्याखाली भरडला जायचा आणि हे सगळे लोक गुलामीच्या गर्तेमध्ये लोटले गेले होते असं आपल्याला दिसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे काय झालं तर?